मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सावरकर नगरमधील ज्येष्ठ नागरिकांशी समाधान देवरे यांचे हितगुज. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने निवडणूक लढण्याची तयारी करणारे भाजप अंत्योदय अध्यक्ष समाधान देवरे यांनी सावरकर नगर येथील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. त्याचबरोबर सावरकर नगर परिसरामध्ये त्यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी समाधान देवरे यांनी मनोगत व्यक्त करताना निवडणुकीचा प्रचार कशा पद्धतीने करायचा, निवडणूक जिंकून येण्यासाठी काय करावे लागेल, मतदारांनी कशा प्रकारे सहकार्य करावे असे मनोगत व्यक्त केले. तर परिसरातील नागरिकांनी समाधान देवरे यांना शुभेच्छा दिल्या. समाधान देवरे यांचे महिलांनी औक्षण करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सावरकर नगर परिसरातील हनुमान मंदिरामध्ये असलेल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
नाही नाही, ताट खाली नाही जाऊ द्यावं लागत. आपली हिंदू संस्कृती आहे ना, असं काही नसतं. चला, खूप खूप धन्यवाद तुमचं. हा विजयाचं नारळ जमतो. या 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 पुढे या. जीवन श्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघातर्फे त्यांनी एक दोन तीन दिवसापूर्वीच मला न सांगता गुपितमध्ये सगळ्याच मंदिरांमध्ये सगळ्याच ज्येष्ठांनी चालू केलेले आहे. परंतु ह्या मंडळाने, या जीवन श्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघाने सगळ्यांनी असं ठरवलं की समाधान देवरेंचं जे काही नाशिक महानगरपालिकेचं निवडणुकी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीचं जे काही डिपॉझिट आहे, त्यांनी सांगितलं की तुम्ही केलेल्या कार्याची पावती, कोविडमध्ये असंख्य लोक वारले, आपल्याला सोडून गेले, परंतु आमच्या हातून तुम्हाला आशीर्वाद द्यायचा बाकी राहिला होता, म्हणून आम्ही सर्व जिवंत आहोत आणि तुम्ही जी सेवा दिली त्यांचं प्रायश्चित्त म्हणून त्यांनी सगळ्यांनी आशीर्वाद रूपी मला माझं डिपॉझिट भरणार आहे अशी जेव्हा मला बातमी माहिती झाली, खरोखर मी तुमचा सगळ्यांचा आभारी राहील. आणि या ठिकाणी जो काही मला आशीर्वाद दिला, आज प्रथम नारळ हनुमंतरायाचरणी आपण अर्पण केलं. प्रत्येक व्यक्तीने सहा ते आठ मतांचं जबाबदारी घ्यायची, खूप जास्त मतांची जबाबदारी निकम काकांनी दिली नाही. एवढे जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर भरघोस मतांनी हा समाधान देवरे तुमच्या चरणी तुमच्या सेवेसाठी पाच वर्ष महानगरपालिकेत गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुनश्च सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आजपासून हा नारळ वाढवला, आता विजयाची माळ तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याकडे येणार. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या आपले सगळे सभासद जोशींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं महारुद्र हनुमानाच्या मंदिरामध्ये जमा झाले आणि त्याच्यामध्ये समाधान भाऊंची प्रमुख उपस्थिती लाभल्यामुळे आपला प्रचाराचा नारळ आपण पहिल्या महारुद्र हनुमान मंदिराच्या चरणी अर्पण केलेला आहे. आणि आजचा हा दिवस जोशींच्या वाढदिवसामुळे शुभ झाला, परंतु आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला प्रचाराचा नारळा वाहल्यामुळे सगळ्यात मोठा शुभ झाला. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे प्रत्येकाने जबाबदारी घेऊन सहा ते दहा मध्ये मतं प्रत्येकाने मिळतील कसे आणि आपले शेजारी पाजारी बाकीच्यांशी जेवढी काय चर्चा करून आणि त्याच्यामध्ये आपला जो वाटा आहे तो प्रत्येकाने उचलावा असं मी प्रत्येकाला विनंती करतो. आणि आपण आपली जी भावना म्हणून जे डिपॉझिट भाऊंचं भरायचं ठरवलेलं आहे ते त्यांनी स्वीकार करतील आणि ते आपण केलंय, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.